आयुष्यभर राजकारण करणाऱ्या माणसांनी दुसऱ्या राजकारण करणं म्हणावं हे अतिशय निंदनीय आहे. पहिली गोष्ट, चोवीस तास राजकारण तुम्ही करत असता. मला सांगा, शिंदे कोणी महात्मा नव्हे, त्याच्याबद्दल काय प्रेमाबाळाची गरज नाहीये. पण या देशामध्ये लोकशाही आहे की नाही, या देशामध्ये न्यायव्यवस्था आहे की नाही? कसाबला तुम्ही किती वर्ष लागली पोचला, सगळ्या कोर्ट कचेऱ्या करून मग कसाबला फाशी दिलं. मग तुम्ही या मुलाला म्हणजे गुन्हेगारीमध्ये सुद्धा वर्गीकरण आहे बरं का. चाकू सुरे चालवणारे, पिस्तुला चालवणारे, बंदुका चालवणारे, कोयते चालवणारे हे वेगळे लोक आहेत. आणि बलात्कार वगैरे करणारी यांची मेंटॅलिटी वेगळी आहे. या वर्गीकरणामध्ये हा मुलगा हत्यारं वापरणारा मुलगा होता का? त्याला बुरखा घालून घेऊन गेलात, मग त्याला पिस्तूल कशी दिसली आणि त्यांनी पिस्तूल का तो करत का होते? अनेक प्रश्न उभे राहत आहेत. सांगतो, हा पूर्णपणे संशयास्पद आहे. फक्त मला प्रश्न स्वतःला पडतो असा की न्याय कुणाकडे मागायचा? सगळ्यात पिंजऱ्यातले पोपट ना. म्हणजे माननीय सर्वोच्च न्यायालय म्हणतंय सीबीआयला पिंजऱ्यातलं पोपट, पोलीस म्हणजे सुद्धा ही पोपटाची दुसरी आहे ती दुसरा पिंजरा. त्यामुळे न्याय कोणाकडे मागायचा? निवृत्त न्यायाधीशांची नेमणूक करून चौकशी करायला लागेल, इतकी वाईट परिस्थिती आहे. कायदा सुव्यवस्था महाराष्ट्रात इतकी रसातळाला कधी गेली नव्हती, ती सरळ सरळ गेली. हा एन्काउंटर संशयास्पद आहे, त्याची गंभीर चौकशी करा असं म्हणतो, पण कुणी करा हे मला नाही सांगता येत, कारण करणारे कोण? पोपट पिंजऱ्यातले. त्यामुळे कसा विश्वास ठेवायचा? म्हणजे सरकार घालवणं यावर न्यायव्यवस्था उभी राहील असं मला वाटत नाही. सरकार घालवणं हा त्याच्यावरचा उपाय आहे.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.